नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जर तुमचे नवीन यूट्यूब चॅनल असेल आणि ते यूट्यूब चॅनल जर मॉनिटाईज झालेले असेल तर निश्चितच मॉनिटाईज झाल्यानंतर तुम्हाला प्रतीक्षा असते की पहिले $100 झाल्यानंतर आपलं फर्स्ट पेमेंट कधी मिळते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या नवीन यूट्यूब चॅनलचं मॉनिटाईज झालेले असेल आणि त्याचं पहिलं पेमेंट महिन्याच्या कधी होतं त्याच्यासंबंधी माहिती पाहणार आहोत. तर तुमचं जर नवीन यूट्यूब चॅनल असेल आणि त्या यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर तुमच्याकडे YT studio नावाचं ॲप असेल आणि त्या YT studio ॲपमध्ये अर्न नावाचं एक फंक्शन असतं, ज्याचा यस आकार असतो, म्हणजे त्याला डॉलर म्हणतात. त्या अर्न नावाच्या जे हे आहे, डॉलर नावाचं जे फंक्शन आहे त्याला क्लिक करायचं आणि त्याला क्लिक केल्यानंतर व्ह्यू पेमेंट ॲक्टिव्हिटी नावाचं तुम्हाला तिथं एक लिहिलेलं दिसेल असं आडव्या रेषेमध्ये आणि त्याला क्लिक करायचं आहे व्ह्यू पेमेंट ॲक्टिव्हिटी. ते क्लिक केल्यानंतर तुमचं जे पहिलं पेमेंट आहे त्याची तारीख दाखवतं. महिन्याच्या 21 ते 26च्या दरम्यान ते पेमेंट तुम्हाला निश्चितच होतं. माझंही यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झालेलं होतं आणि त्याचे $100 झालेले आहे आणि त्याचं जे व्ह्यू पेमेंट ॲक्टिव्हिटी अर्नमध्ये जे आहे ते आलेलं आहे आणि मी व्हिडिओच्या शेवटी आपण ते मी तुम्हाला दाखवत आहे. म्हणजे तुमचं यूट्यूबचं पेमेंट महिन्याच्या 21 ते 26च्या दरम्यान निश्चितच होतं. हीच माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार होतो. धन्यवाद.